तर रामराम मंडळींनो, मी तुमचा दोस्त आणि होस्ट अभिनंदन स्वागत करतो तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे KUBER MARATHI. तर आज आपण जिंदाल वर्ल्ड वाईड लिमिटेड ह्या स्टॉकबद्दल आपण चर्चा करणार आहोत. सो मित्रांनो, कंपनीने फोर रेशो वनचा बोनस या ठिकाणी देण्याचं डिक्लेअर केलेलं आहे. म्हणजे जर तुमच्याकडे ह्या कंपनीचा एक स्टॉक आहे तर रेकॉर्ड डेटनंतर तुम्हाला ह्या ठिकाणी कंपनीचे चार स्टॉक्स या ठिकाणी मिळणार आहेत. पण मित्रांनो, सध्या तरी रेकॉर्ड डेट या ठिकाणी अनाऊन्स केली गेलेली नाही आहे. मागील आठवड्यामध्ये कंपनीच्या मॅनेजमेंटने या ठिकाणी बोनस देण्याचं अनाऊन्स केलेलं आहे. सहा मार्च मित्रांनो ही खूप जास्त इम्पॉर्टंट डेट असणार आहे, कारण सहा मार्चपर्यंत ही सगळी जी काही प्रक्रिया आहे बोनस देण्याची ती पूर्ण केली जाईल असं ह्या ठिकाणी ह्या कंपनीच्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्सचं या ठिकाणी म्हणणं आहे. सो ह्याविषयीच आपण चर्चा करूया की सध्या स्टॉकमध्ये आपण गुंतवणूक केली पाहिजे का. तर मागील आठवड्यामध्ये मित्रांनो ह्या ठिकाणी तुम्ही बघू शकता जे क्लोजिंग प्राईस होतं चारशे एकवीस रुपयांचं क्लोजिंग प्राईस होतं. लॉंग टर्मचा रिटर्न मित्रांनो जर तुम्ही ह्या ठिकाणी पाहिलात लॉंग टर्ममध्ये एक हजार पाचशे सव्वीस टक्क्यांचे रिटर्न्स याने I P O आल्यापासून दिलेले आहेत. पाच वर्षामध्ये पाचशे त्र्याहत्तर टक्क्यांचे रिटर्न, एका वर्षामध्ये एकोणचाळीस पॉईंट छत्तीस टक्क्यांचे रिटर्न, सहा महिन्यामध्ये पंचवीस पॉईंट त्रेसष्ट टक्क्यांचे रिटर्न, एका महिन्यामध्ये साडेसात टक्क्यांचे पॉझिटिव्ह रिटर्न्स, पाच दिवसामध्ये एक साधारणतः तीन पॉईंट तेवीस टक्क्यांची घसरण आणि काल इंट्राडेमध्ये साडेतीन टक्क्यांची घसरण आपणाला ह्या स्टॉकमध्ये पाहायला मिळालेली आहे. आता आपण मित्रांनो विचार करूया की या कंपनीचे व्हॅल्युएशन्स कसे आहेत. सो मित्रांनो बघा, जसं की तुम्हाला माहीतच आहे कंपनीचे जर व्हॅल्युएशन्स ओव्हर असतील तर स्प्लिट मिळो अथवा बोनस मिळो त्याचा काही उपयोग नाही आहे. ठीक आहे, व्हॅल्युएशन्स या ठिकाणी फेअर असणं फार जास्त गरजेचं आहे, तेव्हाच या ठिकाणी काहीतरी लॉंग टर्ममध्ये आपल्याला बेनिफिट मिळू शकतो. आता मित्रांनो हे कंपनीचं प्राईस इतकं का वाढते त्याचं मला ह्या ठिकाणी कारण कळू शकलेलं नाही आहे. कारण बघा, कंपनी एकतर टेक्स्टाईल सेक्टरशी रिलेटेड असलेली कंपनी आहे. म्हणजे कंपनी काय करते या ठिकाणी आपण थोडंसं बघण्याचा प्रयत्न करूया. Manufacturing denim fabric, premium shirting, yarn dyeings, okay, bottom weights and home textiles. म्हणजे थोडक्यात जे काही डेनिम कापड आहे, ठीक आहे, किंवा डिफरंट पद्धतीचं प्रीमियम शर्टिंगसाठी लागणारं कापड आहे ते कापड मॅन्युफॅक्चर करण्याचं काम या ठिकाणी कंपनी करते आहे. आठ हजार चारशे नऊ करोड रुपयांचं मार्केट कॅप आहे. म्हणजे कंपनी काय मित्रांनो एक मिड कॅप कंपनी आहे, हे तर तुम्हाला कळालंच असेल. आता पी बघा मित्रांनो, मी बऱ्याचशाच वेळेला सांगितले, पुन्हा एकदा तुम्हाला सांगतो, पी मित्रांनो नव्याण्णवचा आहे. आता जी काही स्मॉल कॅप आणि मिड कॅप कंपनी असेल त्याचा पी जर मित्रांनो पंधरा ते वीस किंवा एक मिड कॅप कंपनी असेल तर पंचवीस चालेल. हे इथेपर्यंत जर तुम्हाला तो स्टॉक भेटत असेल तर डेफिनेटली तुम्ही तो स्टॉक बाय करू शकता लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने. ओके, ट्रेडिंगच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी म्हणत नाही आहे, लॉंग टर्मच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने म्हणतोय. पण ह्या स्टॉकचा मित्रांनो जो पी आहे तो ऑलरेडी नव्याण्णवचा ह्या ठिकाणी झालेला आहे. ओके, मग ह्यामध्ये व्हॅल्युएशन्स मित्रांनो अट्रॅक्टिव्ह बिलकुल सुद्धा नाही आहेत. आणि सदतीसची बुक व्हॅल्यू आहे, चारशे एकोणीसचं मित्रांनो करंट प्राईस आहे. म्हणजे स्टॉक ऑलरेडी मित्रांनो अकरा पटीने महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. आता जर खाली जाऊन तुम्ही बघितलं, येस, ऑलमोस्ट अकरा टक्के ह्या ठिकाणी हा स्टॉक काय महाग आहे त्याच्या रिअल व्हॅल्यूपेक्षा. आता तुम्ही म्हणाल रिटर्न्स खूप चांगले असेल, सो मित्रांनो असं काही नाही आहे. रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड बघा नऊ पॉईंट त्र्याऐंशी टक्क्यांचा आहे. वर्षाला कंपनी नऊ पॉईंट त्र्याऐंशी टक्के कमवते त्याच्या इन्व्हेस्टमेंटवरती. रिटर्न ऑन इक्विटी अकरा टक्क्यांचा आहे. म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी बघितलात म्हणजे प्रत्येक इक्विटी मागे जो इन्व्हेस्टरला प्रॉफिट मिळतोय तो अकरा टक्क्यांचा मिळतोय.
म्हणजे बिलो ॲव्हरेज ह्या ठिकाणी रिटर्न कंपनी देते. असं पण नाही की फार जास्त एक्स्ट्रॉर्डिनरी रिटर्न आहे. डिव्हिडंड यील्डसुद्धा फार जास्त कमी आहे, शून्य पॉईंट शून्य पाच टक्क्यांची डिव्हिडंड यील्ड आहे. म्हणजे स्टॉक आहे ओव्हर व्हॅल्यूड आहे, खूप जास्त ओव्हर व्हॅल्यूड ह्या ठिकाणी हा स्टॉक आहे. आणि मुख्य म्हणजे टेक्स्टाईल इंडस्ट्री, टेक्स्टाईल इंडस्ट्रीबद्दल काय बोलायला नको मित्रांनो, खूप जास्त फ्लक्च्युएशन्स असतात टेक्स्टाईल इंडस्ट्रीमध्ये. त्यामुळे तुम्ही कधी बघा टेक्स्टाईल इंडस्ट्रीचे जे काही स्टॉक्स आहेत चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्के एकदम पडतात, चाळीस चाळीस पन्नास पन्नास टक्के एकदम ते खालीसुद्धा येतात. ओके, इतकं मोठं फ्लक्च्युएशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतं. ह्या स्टॉकमध्ये सुद्धा तसंच फ्लक्च्युएशन आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. आता आपण विचार करूया ह्याचे जे काही मित्रांनो रिझल्ट्स आहेत त्या रिझल्ट्सविषयी. आता डायरेक्टली मी जे काही ॲन्युअल रिझल्ट्स आहेत त्याच्यावरती जातो. तुम्ही बघू शकता दोन हजार तेरामध्ये चौदा कोटींचा प्रॉफिट आता पंच्याऐंशी कोटींचा या ठिकाणी प्रॉफिट पोहोचलेला आहे. म्हणजे कंपनीचे प्रॉफिट्स वाढत आहेत, त्याबद्दल काही वादच नाही. कंपनी चांगल्या पद्धतीने ग्रो करते असं आपल्याला दिसते. ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा खूप चांगल्या पद्धतीने कंपनीचे वाढत आहेत. आता आपण बघूया कंपनीचा मित्रांनो सेल्स ग्रोथ काय. आता सेल्स ग्रोथची तुम्ही जर लक्षात मित्रांनो चर्चा केली तर बघू शकता नऊ टक्क्यांची सेल्स ग्रोथ आहे दहा वर्षामध्ये, म्हणजे अत्यंत ॲव्हरेज आहे, बिलो ॲव्हरेज ह्या ठिकाणी सेल्स ग्रोथ आहे. प्रॉफिट ग्रोथ दहा वर्षामध्ये बारा टक्क्यांची आहे. सो डेफिनेटली खूप ह्या ठिकाणी काय प्रॉफिट ग्रोथ मित्रांनो कंपनीची ॲव्हरेजच आहे तुम्ही म्हणू शकता. आता मग कंपनीचं प्राईस इतकं का वाढलेलं आहे, तर पाच वर्ष आणि तीन वर्षाचा मित्रांनो जर तुम्ही ॲव्हरेज बघितला तर ह्या ठिकाणी एकवीस आणि छत्तीस टक्क्याचा अनुक्रमे प्रॉफिट ग्रोथ ह्या ठिकाणी कंपनीने केलेला आहे. म्हणजे ही कन्सिस्टंट प्रॉफिट ग्रोथ नाही आहे, सडनली आलेली प्रॉफिट ग्रोथ आहे, ज्याच्यामध्ये स्टॉकमध्ये इतकं चांगलं फ्लक्च्युएशन आपल्याला पाहायला मिळतं आहे. ओके, हेच एक सगळ्यात मोठं कारण आहे. चला आता आपण बघूया, चला आता ह्या ठिकाणी आपण बघूया की रिटर्न ऑन इक्विटी काय. रिटर्न ऑन इक्विटी बघू शकता दहा वर्षामध्ये पंधरा टक्क्यांचा रिटर्न ऑन इक्विटी आहे, म्हणजे ठीक आहे, चांगला रिटर्न ऑन इक्विटी ह्या ठिकाणी कंपनीने दिलेला आहे. ओके, आता इक्विटी कॅपिटल जर तुम्ही बघितलं वीस कोटींचं इक्विटी कॅपिटल आहे, सातशे तीस कोटींची मित्रांनो रिझर्व्स आहेत, आठशे साठ कोटींची कर्ज कंपनीवरती आहेत, बावीस कोटींच्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत. म्हणजे ठीकठाक बॅलन्स शीट आहे. असं स्टॉकमध्ये इतकं प्राईस वाढण्यासारखं काही आहे असं मला तर सध्या वाटत नाही आहे. प्रमोटर होल्डिंग बघा मित्रांनो, ह्या ठिकाणी इयरली प्रमोटर होल्डिंगचा विचार केला एकोणसाठ टक्क्यांची प्रमोटर होल्डिंग आहे. डी आयचा विचार केला तर शून्य पॉईंट शून्य तीन टक्के डी आयचे आहेत. एफ आयचा विचार केला तर शून्य पॉईंट एकवीस टक्के ह्या ठिकाणी डी आयचे आहेत. पब्लिकची होल्डिंग एकोणचाळीस पॉईंट पंच्याण्णव टक्के आपल्याला दिसते. म्हणजे जनरली जर तुम्ही बघितलं तर पब्लिक होल्डिंग यामध्ये काय आपल्याला सध्या जास्त दिसते. इंडिव्हिज्युअल जे काही मित्रांनो हे आहेत प्रमोटर्स आहेत ते आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी दिसतात. आणि ज्या काही मित्रांनो हे आहेत ओके कंपनीज ह्यामध्ये आहेत, कंपनीजसुद्धा आहेत, काही छोट्या मोठ्या कंपनीज आहेत ज्यांनी ह्याच्यामध्ये स्टेक घेतलेला आहे. ओके, पण सध्या मला तर वाटत नाही की व्हॅल्युएशन्स खूप जास्त अट्रॅक्टिव्ह आहे, कारण ह्या ज्या कंपनीज आहेत ज्यांनी ह्याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट वगैरे केली असेल मित्रांनो ती खूप आधी केलेली आहे. ओके, तुम्ही जर बघितलं तर दोन हजार सतराच्या दरम्यान ह्यांनी इन्व्हेस्टमेंट केलेलं आहे. म्हणजे दोन हजार सतरामध्ये ह्या स्टॉकचं प्राईस किती होतं तुम्ही बघू शकता. अत्यंत कमी व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक मित्रांनो भेटत होता तुम्हाला. एक साधारणतः मला वाटते येस जेमतेम मला वाटते साठ पासष्ट रुपयाच्या आसपासच या ठिकाणी हा स्टॉक यांना भेटत असेल, त्यावेळेला ह्यांनी याच्यामध्ये होल्डिंग करून ठेवलेलं आहे. ओके, सो डेफिनेटली ते चांगल्या प्रॉफिटवर बसलेले, पण सध्याच्या व्हॅल्युएशनवरती आणखीन खरेदी करणं ते पसंत बिलकुलसुद्धा या ठिकाणी करणार नाही आहेत. Okay, so moral of the story is that स्टॉकचं मित्रांनो व्हॅल्युएशन खूप जास्त आहे आणि टेक्स्टाईल इंडस्ट्री म्हटलं की मी शक्यतो माझे हात मागे घेतो, कारण एकतर ह्या बिझनेसमध्ये खूप जास्त फ्लक्च्युएशन आहे, खूप जास्त कॉम्पिटिशन आहे आणि सध्याच्या व्हॅल्युएशनवरती हा स्टॉक मित्रांनो खूप जास्त महाग आहे. सो सरळ सरळ तुम्हाला मत आहे हा स्टॉक अवॉइड करा. आता ज्या वेळेला बोनस मिळेल मित्रांनो तर स्टॉकचं जे काही प्राईस होईल ते एक साधारणतः मला वाटतंय जे काही प्राईज होणार आहे ते एक साधारणतः शंभर रुपयाच्या आसपास काहीतरी मित्रांनो ह्या ठिकाणी प्राईज होईल. ओके, कारण बघा चार भाग होणार आहे त्याचे, बोनस मिळाल्यानंतर चार भाग होतील, बरोबर आहे. सो एका स्टॉकचं जे काही प्राईस असेल मित्रांनो ते शंभर रुपयाच्या आसपास राहील असं मला सध्या तरी वाटत आहे ह्या ठिकाणी. ओके, पण बोनस मिळाल्यानंतर सुद्धा मित्रांनो स्टॉकचं प्राईस आणखीन खाली येऊ शकते, ह्याची सुद्धा दाट शक्यता ह्या ठिकाणी दिसते. सो टेक्निकली विचार केला तर टेक्निकली सुद्धा मित्रांनो स्टॉक काय करतोय, एका वेज पॅटर्नमध्ये अडकलेला आहे, पोल अँड फ्लॅग पॅटर्न याला म्हणू शकता, वेज पॅटर्न म्हणू शकता. आणि त्याचा एक ब्रेकआउट देण्याचा ह्याने प्रयत्न केला, पण तो ब्रेकआउट ह्या ठिकाणी काय ठरलेला आहे, फेल ठरलेला आहे. जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल सो चारशे चौतीस रुपये सत्तर पैशांच्या वरती हा स्टॉक तुम्ही बाय करू शकता. ओके, पण जर तुम्ही इन्व्हेस्टमेंट करत असाल तर व्हॅल्युएशन्स बिलकुल सुद्धा अट्रॅक्टिव्ह नाही आहेत. शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी जर तुम्ही बाय करणार असाल तर चारशे चौतीस रुपयांच्या वर बाय करा, चारशे पंच्याहत्तर रुपयांचे टार्गेट्स तुम्हाला येत्या काही दिवसात इझिली मिळू शकतात. ओके, सो अशा पद्धतीची मित्रांनो ही अनालिसिस आहे. I hope की अनालिसिस तुम्हाला आवडले असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटतो पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत good bye, take care and a good time. Thank you very much to all of you.